सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातील उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही. या मतदारसंघावर आजही शिवसेनेचाच दावा आहे. त्यामुळं या मतदारसंघातील उमेदवारी ही निश्चितपणे शिवसेनेलाच मिळेल असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळमध्ये केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमध्ये आज शिवसेना आणि भाजपची समन्वयक समितीची बैठक होती. मात्र या बैठकीला उदय सामंत हे उपस्थित राहिले नाहीत. त्यांनी नारायण राणे यांच्याशी बंद खोलीत काही वेळ चर्चा केली आणि ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. त्यामुळं या मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा अजूनही कायमच आहे. दरम्यान किरण सामंत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणताही त्रास होऊ नये, रात्री उशिरा आपण माघार घेत असल्याचं स्टेटस ठेवलं होतं. मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ते स्टेटस काढण्यात आलंय. अजूनही आमच्या आशा आहेत की हा मतदारसंघ निश्चितपणे शिवसेनेकडेच राहील अशा पद्धतीचा दावा सुद्धा उदय सामंत यांनी केलाय.
नऊ वाजता जी पत्रकार परिषद झाली त्याच्यावरनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कुठचा त्रास होऊ नये या भावनेतनं त्यांनी ते माझ्या माहितीप्रमाणे ट्विट केलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची मी नागपूरला असल्यामुळं व्ही सीवर चर्चा झाली. जवळ दोनशे अडीचशे प्रमुख पदाधिकारी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे त्या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांची समजूत काढली आणि हा शिवसेनेचा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे म्हणून शिवसेनेलाच उमेदवारी मिळावी हा आमचा हक्क आहे. पहिली गोष्ट अशी आहे की उमेदवारीच जाहीर झालेली नाही. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत बैठकीमध्ये होतो. काल देवेंद्रजींबरोबर मी नागपूरला देखील बैठकीमध्ये होतो. त्याच्यामुळं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, साऊथ मुंबई, नाशिक आणि ठाणा याच्यावर अजूनही गुंतागुंत तशीच आहे. कुठेही जाहीर झालेली ही उमेदवारी नाही, परंतु नेते योग्य तो निर्णय घेतील याची खात्री आहे.